नमस्कार मित्रांनो, आज आपण काकडीच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला काकडीची शेती पावसाळी दिवसामध्ये कशा पद्धतीने करतात याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. काकडी पावसाळी दिवसामध्ये कशी होते याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आज केलेला आहे. पावसाळ्यामध्ये वातावरण आल्हाददायक असतं, सर्वत्र हिरवंगार वातावरण आणि पावसाळा असं सर्व वातावरण असलं तरी पावसाळी दिवसात फळं जी आहेत ही काही मोठ्या प्रमाणात सापडत नाहीत. मात्र काकडी आणि तत्सम प्रकारची जी काही फळं आहेत ही मोठ्या प्रमाणात उत्पादित केली जातात. शेतीचं भात शेतीचं क्षेत्र जे आहे हे भात शेतीचं क्षेत्र कमी होत असताना काकडी, शिराळी, कारली यासारखी उत्पन्न देणारी, नगदी पैसा देणारी पिकं कोकणामध्ये अलीकडच्या कालावधीत काही शेतकरी घेतात. माणगाव तालुक्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे अनेक शेतकरी आहेत जे पावसाळी दिवसामध्ये काकडीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतात. या ठिकाणी आपण आज काकडीच्या या शेतीला या ठिकाणी भेट दिलेली आहे. माझ्या या संपूर्ण मागचा जो सगळा परिसर आहे हा सगळा परिसर काकडीच्या शेतीचा आहे. म्हणजे हे जी आपल्याला सगळ्या वेली दिसत आहेत त्या सगळ्या वेळी ज्या आहेत ह्या काकडीच्या आहेत. या ठिकाणी ह्या ज्या काकडीच्या वेळी आहेत याच्यावर आता काकडी बाजायला सुरुवात झालेली आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी मे महिन्याच्या कालावधीमध्ये आळ्या केल्या जातात. माळरान सपाट केल्यानंतर त्या ठिकाणी आळ्या करून त्या आळ्यांवर त्या ठिकाणी बी रोवलं जातं आणि जूनच्या सुरुवातीला त्या ठिकाणी जेव्हा पाऊस सुरू होतो त्यावेळेस ह्या बिया ज्या आहेत या काकडीच्या बिया उगवून वर येतात. साधारणपणे पंचेचाळीस दिवसांचं हे काकडीचं पीक असतं आणि या काकडीच्या पिकाला या ठिकाणी चांगली मागणीसुद्धा असते आणि अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वाफे करून व्यवस्थित पद्धतीने रचना करून या ठिकाणी काकडी जी आहे ही लागवड केलेली आपल्याला दिसेल. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपल्याला अशा पद्धतीच्या लागवड केलेल्या काकडीच्या रांगा आपल्याला दिसतील. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आत्ता काकडीला फुलं मोठ्या प्रमाणात धरू लागलेली आहेत. फुलांबरोबरच काकडीच्या फुलांबरोबरच काकडीसुद्धा आता धरू लागलेली आहे आणि ही जी काकडी आहे ही काकडी खायला अगदी चविष्ट असते. साधारणपणे कोकणामध्ये शेतकरी जे आहेत हे उमाजी, नामदेव, झेनिया इत्यादी जी काही बियाणे आहेत या बियाण्यांची लागवड करतात आणि या बियाण्यांची लागवड करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे काकडीचं पीक जे आहे ते घेतलं जातं.
पावसाळी दिवसामध्ये अनेक प्रकारचे सण आणि उत्सव असतात. या सणांमध्ये काकडीला मोठ्या प्रमाणात चांगली मागणी असते. गोकुलाष्टमीला तर काकडीचा भाव खूप वाढतो आणि काकडीची मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना काही पैसे या काकडीच्या लागवडीतून, उत्पादनातून निश्चितपणे मिळतात. साधारणपणे जर आत्ता आपण पाहिलं तर बाजारामध्ये पस्तीस ते चाळीस रुपये किलोने काकडीचा दर आहे. घाऊकीला हा दर कमी असतो. मात्र शेतकऱ्यांना हमखास नगदी पीक देणारं, नगदी उत्पादन देणारं असं हे काकडीचं पीक आहे. त्यामुळे शेतकरी अलीकडच्या कालावधीमध्ये भात शेती तोट्यात जात असताना अशा पद्धतीची काकडीची शेती मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला दिसतात. काकडीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काकडीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाण्याचं स्तोत्र असतं. पचनासाठी एकदम चांगली, पोटाचे जे विकार आहेत हे पोटाचे विकार काकडी खाल्ल्याने दूर होतात. काकडीचा आणखी एक महत्त्वाचा फायदा ते म्हणजे काकडी खाल्ल्याने तोंडाची जी दुर्गंधी आहे ही दुर्गंधी नाहीशी होण्यास मदत होते. अपचनाचा जर त्रास होत असेल तर अपचनाच्या त्रासावर काकडी अत्यंत गुणकारी आहे. बद्धकोष्ठता जी आहे पोटाची, ही बद्धकोष्ठतासुद्धा काकडी सेवनाने दूर होते. मोठ्या प्रमाणात पाण्याचा स्तोत्र काकडीमध्ये असतो आणि पावसाळी दिवसामध्ये अगदी शरीराला चांगली अशी काकडी समजली जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी काकडीचं उत्पादन या ठिकाणी घेत असतात आणि काकडीच्या उत्पादनातून चांगल्या पद्धतीचं अर्थार्जन जे आहे हे अर्थार्जन करताना आपल्याला दिसून येतात. काकडी खातानाही कोवली लुसलुशीत जर काकडी असेल तर ती अतिशय खायला चवदार लागते. अशा पद्धतीची कोवली काकडी, जी कोवळी काकडी असते ही कोवळी काकडी खाण्यासाठी अत्यंत रुचकर आणि चवदार अशी लागते. त्यामुळे काकडी खाण्याचा जो काही आनंद आहे हा पावसाळ्यात सर्वांनी घ्यावा. शेती करण्याचं प्रमाण हल्ली खूप कमी झालेलं आहे आणि शेतीमधनं निघणारं उत्पादनही कमी झालेलं आहे. मात्र बुजुर्ग शेतकरी जे आहेत हे खूप प्रचंड मेहनत करतात आणि शेती सोडायची नाही, शेतीमध्ये त्यांचं मन रमलेलं असतं, त्यांचा वेळ जातो आणि त्यामुळे शेतीचं जे काही काम आहे ते शेतकरी करत असतात. आपणही या शेतकऱ्यांच्या मेहनतीला त्या ठिकाणी दाद दिली पाहिजे. शेतकऱ्याच्या मेहनतीचं मोल आपण के करायला पाहिजे. काकडी असेल किंवा इतर जी काही पिकं आहेत, भाज्या आहेत, या भाज्या आपण थेट शेतकऱ्यांकडून जर विकत घेतल्या तर निश्चितपणे शेतकऱ्यांना या बाबीचा फायदा होईल. धन्यवाद. शेतकऱ्यांच्या या मेहनतीला आपण सर्वांनी सलाम करूया आणि आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.